Happy birthday to you, happy birthday dear Kunal. कधी ना कॅमेरा समोर येणार येवन जोडी छोटा कुणाल दादा नाच करते काय चला.
बरं, गावात टेकच कुठे भेटतील?
हा.
तो बोलतो गावात कुठंच भेटू शकत नाही बोलतो. त्याला बोललो अभिमानाचं नाव ऐकलंय का बरं?
ये अभिमान कोण माहिती आहे का?
माहित आहे ना वाटीवाला बाबा यो इथंच आब्यावाने.
वाटीवाला बाबा फेमस आहे ना वाटीवाला बाबा.
जशी उल्हासनगर मध्ये प्रत्येक गोष्ट भेटते ना, तशी अभिमानाच्या सगळ्या गोष्टी भेटतात.
तसे आब्यावाने.
हमरे अजून कंप्लीट नाही झालं, अजून थोडं थोडं चेंजेस आहे. तेव्हा अध्यक्षता फोटो बघ ना, ते नाना बघ. आता ही रिअल वास्तुस्थिती बघ. ह्यो नाना, ही नानी. नानी काही बदल नाही झाला, नाना मग काही बदल नाही झाला. बदल झाले तर यांच्या येता दिसत नव्हतं, आता दिसतं नुक मी कुठे बरं आहे का?
अरे भाई, अंदाज आहे आपल्याला, बहुत टन सगळे आपल्या समोर काहीच नाही. यांच्या मुलाने गेम चोरली मी.
तर नमस्कार मित्र, मी Parth Wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, आज आपल्या लाडक्या मित्राचा बर्थडे. कोणाचा माहित आहे का? ते सदुंकाल चर्चेत असतात आणि चॉकलेट बॉय म्हणून त्यांची ओळख आहे. प्रवीण नका समजू, कारण तो जरा वेगळा विषय आहे. टॉपचा बिल्डर आहे नेवाली नाक्यावला कुणाल दादा भोईर, त्याचा बर्थडे. दादा समोर बघा, दादा दादा समोर नाही बघा, दादा दुरुस्त लाजतो, मग जाऊन दे. आणि केक आणलेला आम्ही, पण केकवाला एवढा मा, मा महान व्यक्तिमत्व होता, त्यांनी लाल ज्ञान लिहिला. आता जाऊन दे, आम्ही लिहिलेला कुणाल दादा बिल्डर भोईर असं लिहायचा होता आम्हाला, काही टॉपचा विषय, पण त्यांनी कुणाल भोईर टाकला.
नाव दिसत पण नाही.
जाऊन दे, नाव दादाचा मोठा आहे ना, कुठं पण मावं नाही, टॉपचा विषय झाले ना सध्या.
त्या म्हणतो दिसत पण नाही.
स्माईल तरी काय पोऱ्याने जिम लावलं, तिथल्या वरचा बटन खुल्लाट होतो. आता मी बोललो म्हणून त्यांनी बटन खाली केला, पण राहून दे, विषय गंभीर आहे. तू का असतं असा? हा, तू उभ्या व्हिडिओ कार मिनी ब्लॉग साठी. हा, इकडे माझी पण कार भाई, मी ब्लॉग बनवतो, असा विषय गंभीर केला बरे भावाचा. आणि त्याच्यासाठी भाई वेदांत दादा वायले पण आले आणि गपचूप छोट्या दादा सुद्धा आलात. आणि छोट्या दादा बोलतो गुड्डो मना व्हिडिओ जाऊ नको <laughs> बस. तर लास्ट आमचा पोऱ्या पेटो रे पेटो, मेणबत्ती पेटो. ए इकडून ये ना तू, तिकडे कुठे चालले
चल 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 चल. राडा होणार तो नाही ऐकलं.
दादा? कम्फर्टेबल ना दादा? ओके का?
बंद केला जास्त कम.
<laughs> आणि आमचा कुणाल दादा आवरा बदलले.
थांब एक सेकंड, थांब, एक फोटो काढतो भाई.
पहिले मोबाईल करायला तर बंद करायला लावायचा आणि छोट्या सारखा असं साईड लावायचा. पण आता काय बोलतो माहितीये का? अरे माईक लावलं ना आपलं, माईक लाव ना बोलतो, आणलेला बोलतो. म्हणजे कुठेतरी कुठे कुठेतरी दादा
रीच भेटते ना आता, रीच रीच भेटते ना आता.
आमच्या गावांची पोरं कुणाल दादाला बोलतात, अरे पारदराच्या बरोबर असतो तोच पोर आहे ना दादा, सांग कुणाल नाव आहे ना, बघला ना इज्जत आहे का नाही तुला? डोंबिवलीत वळखीत होती, डोंबिवली पण बिल्डिंग मध्ये कोण नव्हतं वळखीत, गावांना त्यांनी आवली वळखायला लागले. हो बोल हो, खोटा हा खोटा बोलशील तर वरची केस सगळी जातील, खोटा बोलशील तर.
अक्काने अक्काने आवाज खोटा.
खोटा खोटा बोलायचं नाही. नाही तर चला मित्रा केक कापून जाऊ मग काय. पेटो रे पेटो पेटो ना.
चल
चला मित्र, अशा प्रकारे आता केक कापून घेऊ आपण. ए भाई व्हिडिओग्राफर, व्हिडिओग्राफर तुषार दादा लवकर लवकर.
चला पेटू का?
ए थांब रे थांब तुषार, त्या फोनमध्ये व्हिडिओ कर, अजून एकदम भारी क्लिअर येईल भाई. आयफोनची कमी नाही आपल्या रंगा.
टाकू काय?
टॉपचा विषय, टॉपचा विषय, नीट कर नीट कर.
यान टाकू का? यान टाकू काय?
ए त्यांना नको टाकू, मजा नाही.
राम राम आरवी आरवी करता, आरवी करता, आरवी
हट. अरे पर्यंत ना वेदांत स्पार्कल.
अरे नको, अरे यार मी हातात धरली असती ना
म्हणा बाय.
अरे काय बोलशील याला, धर हातान.
लायटर आणायला अशी.
केक तर या जरा, जाऊन दे, चला, वाहून दे, वाहून दे, पोरं खाऊन दे, राहून दे, राहून दे, राहून दे, चला.
याला वाटवलं लावलं वाटवलं. पेटो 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 ना, कुठे पेटतो तुझी? कसा हजार तुझा पेटली का?
अरे जरा जवळ आहे ना, अरे जवळ आहे ना, दूरच
आ
अरे बोला ना.
आहे.
happy birthday to you, happy birthday dear Kunal.
Happy birthday to you, happy birthday to you, happy
मोठा मोठा बिल्डर
happy
birthday to you.
लवकर हो. चार साईडी चालू आहेत. अरे भाई इज्जत आहे, इज्जत आहे. कसं आहे हो? ते तुला पैसे मी दिले ना म्हणून इज्जत आहे.
आ गाव
अरे जावा ना तिथून, तिथून जावा ना.
तिथून जावा ना. जे रे काका,
राहून दे, राहून दे,
थांब ना.
हे व्हिडिओ करली का तुम्ही?
बघ आता आमची काय
अरे तुम्ही भाई साईड जरा जरासे चिपकून राहा.
चिपकून हा हा नाच करते का? हा हा ए ते लावू नको, ते पोरींसारखे काय चालेल.
मला केकची नको टपरी टपरी आहे ना छोटे.
छोट्या जे रे केक का रे छोट्या व्हिडिओ नको जाऊ, बाकी सगळं ओके.
टिश्यू कुठे आहे जरा? टिश्यू संपलं.
ऐन टायमावर संपलं तिथे.
टिश्यू ऐन टाइम आपलं जाऊन दे. टिश्यूचा विषय झाले. कधी ना कॅमेरा समोर येणारी एवन जोडी छोट्या ना कुणाला आता नाच करते काय?
तुषार
तुषार ये भाई, जा, तुझा नंबर लागला.
बाबा,
दूर दूर झाले. आणि पुढच्या वर्षीचा birthday celebration कुणाल शेठचा मोठ्या ऑफिसमध्ये होणार आहे, बरोबर का?
थांब भाई, मला घेऊ दे. घ्या भाई चॉकलेट.
डायरेक्ट सोळा एकर मध्ये विषय. <laughs> कंचा आहे विषय समजेल तुम्हाला. अरे हो दादा, काही अजून काही फरमाईश दादा?
टिश्यू कुठे आहे?
टिश्यूचा इश्यू झाले, टिश्यूच गायब झाले. जे का रे का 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 भाई का अक्का का विषय गंभीर आहे.
भाई संपली भाई डायरेक्ट.
आणि पुढच्या वर्षी भाई सोळा एकर मध्ये विषय आहे, तो काय विषय आहे तुम्हाला लवकरच समजेल, बरोबर का? बोल ना. याच्या आयला तू केक अजून केक खा, अजून केक खा, तू खा, तू खा, तू खा रे खा. जाऊन दे मग मीच खाता आता, जाऊन दे. आणि अशा प्रकारे आता कुणाल दादा आमचे चालले घरी, कारण त्यांना भरपूर अजून घरी जाऊन के काय बोलतो सेलिब्रेशन करायचं आहे. त्यांचे बिल्डर दादा सुद्धा आता सेलिब्रेशन करतील. नाही का? चुकलं का? सॉरी, कट करून घ्या.
चुकलाय, चुकलाय, गणित चुकलाय.
हा गणित चुकलंय. कुणाल दादाच्या घरून आता त्यांच्या मम्मीने सांगले. आणि पहिला बर्थडे बॉय बघला असेल, स्वतःच्या बर्थडेला स्वतः केक ऑर्डर करतो का?
त्यांच्या मम्मीने सांगितलं.
कारण त्यांच्या मम्मीने सांगले, मम्मी बोलते केक घेऊन ये, असा विषय. मग ऐकायला नको का? बरोबर का? अजून काय? एक दोन वर्ष पहिले आमचा कुणाल भरी, एक वर्षच पहिले, एक नाही सहा महिने पहिले जेव्हा आपण मिनी ब्लॉग चालू नव्हता केला तर कुणाल भरी बोलायचा, ए मंकर व्हिडिओ नको जाऊ, व्हिडिओ नको जाऊ.
ए भाई मिठाई आली, मिठाई आली, मिठाई आली, मिठाई आली.
आत्ताचा हा आत्ताचा विषय असा आहे की भाई येतो, बरोबर का? कारण आता कसा आपला जरा दुरुक्षी इज्जत बोलकायला लागल्या ना. हो बोल हो.
हो
हो आता कुणाल आले, हा आता कुणाल भोईर आले, पुढच्या वर्षी ओमकार दादा व्हायले ना.
ओळखायला तर लागले तर काय नाही.
टॉपचा विषय आहे.
कुणाल भाई बोलता कोई बोल रहे क्या सुनाई नहीं दे रहा ब्रो, मत बोल, कोई वाइट नहीं दे रहा.
यो कस्टमर समजतोय. हा थांबा, आता याला सांगून दे का.
ऊंचाई पे बैठा मैं दिखाई नहीं दे रहा.
आणि अशा प्रकारे पॅकिंग करून बैल असा. आणि आपली फिश टँकची बाकी मोठी ऑर्डर होती, तर कुणाल दादाने हात लावले. तुम्हाला वाटेल केक बी घे, असा काही विषय नाही. फिश टँक आहे, टॉपचा विषय आहे. नीट नाही रे आतमध्ये, नीट एकदम रिक्षा लावून दे, नीट रिक्षा ठेवा, नीट नीट. जरा पहिले तू बसून घे आतमध्ये. जशी पहिले तसे साईजमध्ये आपण फिश टँक बनवून देतो. आता आपला टॉपचा विषय चालू झाले सध्या. तर ठीक आहे मित्रांनो, आता डायरेक्ट तुम्हाला कुठं भेटता माहिती आहे का? कुठं? अरे पाट्या त्यांच्या घरा, म्हणजे जय जरा त्यांच्या घरा, कारण मकार बनवायला घेतले टॉपचा विषय. आणि मित्र अशा प्रकारे आता पोहोचलो जय जरा त्यांच्या घरा. दोन्ही वकील बसल्यान, ही ही हू. आणि नाणी बोल यो बघ आला तारास त्याला झाला चालू आहे जा. ताई बनवले आणि न बोलवलेले माणसं बनवले. आणि काला येता निश्चित काला डोक्याला दाब द्यायला येता. तुमचा डुगू कुठे आहे? डुगू डुगू कुठे आहे? घरा काय करतो तो? विषय गंभीर आहे आणि मोठा खर्च. थिंबा कसली कला आता लगेच नाही दाखवणार, नाही तर विषय गडबड होल.
ब्लर कर ब्लर.
ब्लर इकडे बाबा माणूस सिरियस केले, काना काय टोचले का काय?
भाई वाली घालायला लागेल परत.
वाली घालायला लागेल. जरा इकडे थोबर दाखव ना. हा बस गेल्या पिटोलीला नाही, यात पिटोलीला जरा बरोबर नव्हता दिसत. आता कसं हँडसम दिसतो ना रे, तसं हँडसम मध्ये आमचा पोऱ्या पण कवा कवा जरा नाही, या पेटोलीला बरोबर नव्हता दिसत.
या पेट्रोलला बरोबर नव्हतं दिसत, चांगलं झालं.
हा तू याला
बरं गावात टेकच कुठे भेटतील?
हा
तो बोलतो गावात कुठंच भेटू शकत नाही बोलतो. त्याला बोललो अभिमानाचं नाव ऐकलंय का बरं?
ये
<laughs>
अभ्या कोण माहिती आहे का?
माहित आहे ना आब्या वाटीवाला बाबा यो इथंच आब्या वाण्या.
वाटीवाला बाबा फेमस आहे ना वाटीवाला बाबा.
जशी उल्हासनगर मध्ये प्रत्येक गोष्ट भेटते ना, तशी अभिमानाच्या सगळ्या गोष्टी भेटतात.
तसे आब्या वाण्या वाट्या घालला.
विषय विषय गंभीर आहे भाई. जाऊ दे आता तुम्हाला दाखवूनच देता भाई कसा काय विषय बनले. हमरे अजून कंप्लीट नाही झाला, अजून थोडं थोडं चेंजेस. हा ना बघलं, जुन्या जुन्या आठवणी चालल्या ना का या. तुम्हाला गावात अशी कुठली पण वस्तू पाहिजे असेल ना, सगळी दुकानं फिरायला नाही भेटणार, पण एकच दुकान आहे भाई आबे ना जा. ए अरे बाबाचा बरं जरा चुकतं जरा, बोबरी बोलतं जरा समजून जा.
बोबरीज वलिंग वलिंग
बोबरीज वॉलिंग is a गडबड होईंग is a इकडे वहिनी गपचूप बगिंग आणि लगेच साईडला होईंग. आता इकडे आई नानी बॉलिंग is यार हे काही येईन निसं डोक्याला ताप देईन. विषय असा झाला, जयेश दादांनी दोन लाईटी उरवल्या. ही ही बघ पुरा वाटोलम कर दिया वाटोलम. आता मंगेश दादा त्याच्या पिसलून बोलतो बघ मी कसं करतो, बघू जे आता समजल नाही, बघू जे ना आता ते लांब ठेवतो पहिले, लांब ठेवतो.
नाही पेटन तिथं नाही लांब ठेवू जाऊ ठेवू.
चालू कंचा बंद कंचा पहिले बटन बंद कर, पहिले बटन बंद कर.
का आता आता का
सेफ्टी थांब तिथे थांब बाबा.
थांब बघू अग
मामा ए मामा तुम्ही जावं लाव.
मोरया.
चालू पण नाही झालं लाईट म्हणजे कनेक्टच झाली ना तुझी.
जुनी पिन लावली ती रे, नवीन पिन लावली.
याची पेटलेली तरी भले जळली पण पेटलेली आहे तरी वाटायला लावला.
आता नवीन लावतो आपण.
वापस
दा दा बघू दा.
बाबा आता रिपीट.
आता नाही पेटली तर मग मोरया.
गणपती बाप्पा. ती बंद कर पहिले तिच्या.
मी बोलता जर बोर्डच खराब असला तर.
नाही ना बरोबर.
नाही मग पेटली कशी असते जायचं आधी.
हा ही बात पण खरी आहे.
आता तू कर.
विषय गंभीर गेले.
तरी मी बोललो बंद करून दे.
बहुत ही करीबी मामला यहाँ पर.
आटी काठी लढत चालते आता.
ए, त्या साईडचे लावून बघा सगळं, या साईडचे उलट होत असेल तर.
याने सुपारी.
जा तू निलेशला बोलू जा.
जय जय महाराष्ट्र.
यांच्याशी जमणार नाही, यांच्याशी होणार आहे नानीला असं वाटतं. के रे के रे पापाचा बापा के चप चप चप.
विषय कसा माहिती कुठे?
मित्राओ हा
हे बघ, तुम्ही त्या जुन्या गोष्टी ऐकलेल्या ना ग, ज्या ज्यांनी ताजमहल परफेक्ट बनला त्याचा हात तोरलं.
कंच्या जुन्या गोष्टी म्हणा. हा
असं पहिल्या प- पहिले आमच्या इकडे अजून तशीच पद्धत आहे.
हा
परफेक्ट काम केलं ना, हात बी तोरलं तर कोण त्रास करील, दोन लावलंच नाही.
विषय काय आहे, बारा ज्योतिर्लिंग असतं ना आपलं, बाईनी दहाच केल्या. मी बोललो ही सेम सेम केले तुम्ही. नाही बोलतो बघ नीट बघ. मग नंतर बघला तर तेव्हा समजलं दहा केल्या, काहीतरी बहिणी वेगळ्या गेले. तुम्हाला महिला मंडळाचा आवाज येत असेल कारण त्यांच्यावर मी कुठेतरी काहीतरी माईक ठेवले समजेल त्यांना, त्यांना पण नाही समजला अजून टॉपचा विषय. तर मित्रांनो तुम्हाला जवळून दाखवतो फुल भुसा.
त्यावर लावून बघ.
आणि टोटल आता आपल्याकडे अकरा अकरा नाही दहा ज्योतिर्लिंग आहेत. त्यांच्या आता दोन बनवायचे आहेत, दोन गायब आहेत. कोणतं गायब आहेत नक्की कमेंट करून सांगा.
मला काय समजत नाही.
अरे उडलं ते, ये उडलं ना बल उडलं ते. पिन बघ पिन काय द्यायचा, ही पिन उडन का?
अजून एक मागे आहे.
ही पिन कशी ब्लास्ट झाली ते हे एक आलं ब्लास्ट झालं ना बल.
कडक असा विषय, अजून डेकोरेशन बाकी आहे.
आता द्यायचा समज. जय श्री महाकाल.
हा महाकाल तिकडे पिंत लाव
पिनच नाही लावली रे ओम.
बघू आता आता विषय काय होतो.
आता मी अटेम्प्ट करतोय,
देवाचं नाव जे
देवाचाच घेतला ना आता सुरुवात.
गणपती बाप्पा.
मोरया. अरे ओम बाई थांब ना तू ना तू. हा मोरया.
गणपती बाप्पा
चार्जर चार्जर लाव, चार्जर तू पिन लागली ना बरोबर.
चार्जरची पिन लावून बघ.
नाही मोबाईल नाही उरला, चल उरला तर उरला.
चटका लागेल एक रा.
बटन बंद कर ना पहिले. हा मित्रा, मला माहिती तो लागला नाही.
होते काय होते का चार्जिंग?
चार्जिंगच
चार्जिंग नाही झाला तो.
ती पिन चेंज कर बघू होते का.
अक्कल केली
लाईट नाही आली पण
तीन नंबरला कोण असेल त्याला सांगायला.
शो आता गप काम करू आता शो.
बस.
काय काय बोलता?
जसं तुला मी नाही सांगलं, अभिमानाजवळ प्रत्येक गोष्ट भेटतं.
हा
मग काही वेळा जर अं, त्याचं दुकान बंद बी असला ना, इमर्जन्सी मध्ये सगळ्या गोष्टी आईजवळ भेटतात.
हा नानी का
डोरेमॉनचा पिटारा आईजवळ.
नानी बात करिए का?
अ नानी ह काही बात करी ह, विषय गंभीर आहे. टॉपचा विषय तुम्हाला नाही समजणार इकडे, कारण भाई आमचा पिसरले बोलतो काम करायला आलं का भाषण द्यायला आला तू?
टाइमपास करतो नुसता.
हा, हे बा असं खरा खरा बोलला बघ.
चला मी दे
नवीन बा ए गोविंदा तयार केले, नवीन नवीन गोविंदा.
उभं राहा. चला मी दे.
हे उभा राहा आता, नीट नीट उभा. हा कशी कशी, हा कडक कडक. आता कुठे चाललं तुम्हाला माहित आहे का?
नाही.
नाही ना भाई, सीताराम काकाचे धाकले सुपुत्र धाकले आहेत ना रे? हा सगळे.
अरे सगळी एकाच घरात राहतो आम्ही.
यो राहुल भाई, यो राहुल भाई फायरिंग करतोय.
नाही पंढरी.
सिद्ध्या काय ही बघ फायरिंग करीत चालले. यो यो मार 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 मार.
बाबूचा डुग्गू रे हो.
फायरिंग फायरिंग चालू आहे, फायरिंग. सक्षम दादा हे समजा तुम्हाला डुग्गू गो.
पिटुलीला आला नाही आता, गणपती नाही बाहेर पडला.
नाना येशील ना नक्की? नाना बोलतो याव का नको? ओके अंगठा दाखवलं नाना येईल म्हणजे. आपण फोन असा केला की जरा कोण पण डचकतो, विषय गंभीर होतो. विषय सिद्धार्थ दादा वायले सुद्धा आलेत बाबा. आता गाडी कोसळलीच ती. माकार बनवायला चालल्या हो, माकार बघायला चालल्या हो. आणि कुठेतरी अल्पेश दादा काय माहित काय गोंडे ओकतात फोन मध्ये पण चालून दे. अरे अरे गणपती बाप्पा मोरया.
आम्ही तर पिठूले आणल्या.
नाही
ए, तुझा बंद कर, जा तिकडे भोंगा जा.
अध्यक्ष, अरे बाबा साखरवड्याचे मालक, साखरवड्याचे मालक
तू यायला माहिती विषय माहिती
ना ना साखरवड्याचे मालक. डिलीट मारू.
अली यायला साखर रोड.
ए शैलेश दादा पण गपचूप बोले माणसं पण दिसल्यान. यो तो ओके खुले ओके आम नाही का बोलतात, खुले आम खुले आम खुले आम व्हिडिओ मध्ये येतो यो गपचूप येतो. अल्व्या काय करत होता निघूत कंच्या भवानीच्या व्हिडिओ कॉल बोलत होता? हा नाही पबजी गेलो दादा, तुम्ही खरा खरा नका समजू. ओके बाकी. आणि मित्र तुम्हाला एकोणीसशे अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस जास्ती होईल जास्ती होईल तो बघा थांबा. तेव्हा अध्यक्षता फोटो बघ ना, ते नाना बघ आता ही रिअल वास्तुस्थिती बघ. यो नाना ही नानी, नानी काही बदल नाही झाला, नाना मग काही बदल नाही झाला. बदल झाले तर यांच्या येता दिसत नव्हतं, आता दिसतं नुक मी कुठे बरं आहे का? आणि मित्र अशा प्रकारे आता जय जरा संचातून नाही बाल्या संचातून यस तिथून निघलो आम्ही. पण जय जरा बोललो घरात चल, तो बोलतो नाही थांब, यो पबजी गेलतो, याला बोलतो इथं मरू दे मग खातं. म्हणजे किती पोरा एक दुसऱ्या मारणावर टपल्या वाईटावर टपल्या.
अरे आवरा सामान होता नाही बोलतो, बोट बोलतो.
हो पब पबजी गेलतो, पबजी पबजी
कोणला म्हणतो ते?
भाऊ कसा गेलतो लोलोतील गेला.
याला लोलोती लागत आमचा. यो जास्ती टाइम नाही टिकत.
<laughs> क्या बात है भाई, दो मिनट में भाई मर जाता है.
दो मिनिट जाम हो गया.
एक टाइम प्रो होतो मी या गेमचा.
हा हा नात करते काय
हा, एक टाइम प्रो होतो या गेमचा मी.
ए हमारे आपला कोण ते
हे मी तुम्ही सोरली का?
हो ना, सोडली
काय
रॉयल पास रॉयल पास.
डायरेक्ट.
सोडली तुम्ही पबजी?
सोडली अरे पबजी.
पबजी हा पब. अरे मी मी काही बोललोच नाही बाबा.
अरे अरुण नाही दशरथ नाना.
अरे ना दशरथ नाना नाही तर दारू फेकू मारा काय. काही बात खरी आहे का? मार्केटमध्ये बोंबलती
नाही नाही, ती डील बोलती, ती डील बोलती.
काही नाही, नाव खराब करू नका याला विनाकारण.
कशी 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 डील होती?
तो बोलतो गेम सोर तुला चार चाकी घेऊन देतो.
हा
असा काही नाही.
डायरेक्ट राम राम केला ना भावाना.
हे भाई लगेच चार दिवसानंतर भाई गाडी दारान आयफोन पण सोळा प्लस प्लो प्लो स्लो प्लो प्लो का कंचा पोलो मॅक्स पोलो पोलो मॅक्स ही बोंबारी
नाही फोन पण फुल्लो मॅक्स
ए जया, चल आम्हाला
चालू
काय गेलते का बंद त्याचं काम
याच्या अंगावल्या गाडी त्याला आता बघ खाली.
त्याला वेदन वाढला रे.
याच्या अंगावर गाडी चालू.
हा अरे कुठे वेदन वाढला जास्त, तुम्ही अभ्यासाचा टेन्शन दिले वाटत.
हा अरे वाढलं नाही, हाईट वाढले ती दिसत नाही का तुला?
ऐक नाही दिस
हा शगर बर्गर कर शगर बघा का
आहेत पण जास्त वाढला पहिले. कुठे गेला? कोल्हापूरला असं गेला घालता आहेत वाराला.
काय युगांडाला
मग
युग युगांडाला ऍक्शन के ये पटक परतन, ये पटक परतन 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 हो ना.
नॅचरल
ए काय बोलतो रे? यो पिला लगेच जुलाबचं औषध पिला बघ.
थांब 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 थांब, याला यो नाही जास्ती काढली का?
ए फोडी, ए फोडी स्प्रे बघ ना आता कसं ते स्कारचा.
अपने मौत को अपने आंखों से देख रहा है वो.
आहा खूप नाक देख रहा है. चल ना बाबा, मारणार नाही तर मर तरी. हे काय आ!
थांब ना.
अरे भाई अंदाज आहे आपल्याला, हे बहुत टन सगळे आपल्या समोर काहीच नाही.
आता टटीला हात लावते.
यांच्या मुलाने गेम चोरली मी नाही.
टटीला हात लावले. टटी बांधायची आधी. आ, मेला.
आता काहीतरी खावायला लागेल.
चला आता. आता काय?
या, या, शप, शप, शप. यो, अरे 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 बघली देशात बघली का?
गाव घातले आणि.
हे गावातले आकाश चावलं गेला पण देशात असे आहे, मोबाईल बघल्या पोरा पाला पुरं गडबड आहे. तो मागं बघतोय पण रिटर्न नाही येणार. त्यामध्ये विषय गंभीर आहे. मग काय, आता मकरी दाखवलं तुम्हाला. मग आमचा जय आता कसा अल्पेले मरणार तो विषय गंभीर आहे. चला मग आता डायरेक्ट उद्या सकाळी भेटतो पाया पराला गणपतीना. चला मग बघण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब नाही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर पुढच्या व्हिडिओ, बाय बाय.